नमस्कार, स्वागत आहे तुमचं Rupali's Food Culture. आज आपण पितृपक्षामध्ये बनवली जाणारी तांदळाची खीर कशी बनवायची ते बघणार आहोत. तांदळाची खीर वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने बनवली जाते. तर आज आपण अगदी साध्या सोप्या पद्धतीने दहा जणांना पुरेल या परफेक्ट प्रमाणामध्ये तांदळाची खीर बनवणार आहोत. या पद्धतीने बनवलेली खीर अगदी बासुंदीसारखीच चविष्ट लागते आणि हे प्रमाण जर आपण घेतलं तर अगदी दहा जणांना अगदी परफेक्ट प्रमाणात पुरेल अशी ही खीर तयार होते. चला तर मग सुरुवात करूया. खीर बनवण्यासाठी शक्यतोवर आंबेमोहर तांदूळ वापरावा. आंबेमोहर तांदूळाला स्टार्च हा भरपूर प्रमाणात असतो किंवा इंद्रायणी तांदूळसुद्धा वापरला तरी चालेल. शक्यतोवर लांब दाण्याचा तांदूळ वापरू नये, कारण त्यामध्ये स्टार्चचं प्रमाण कमी असतं, त्यामुळे आपले खीर अशी एकसंध होत नाही. तर आता मी ते आंबेमोहर तांदूळ साधारणपणे पाववाटी घेतले आहे आणि त्याला एक दहा ते पंधरा मिनटं पाण्यात भिजत घातलं आणि आता फक्त याला मी निथळून घेत आहे. तर आता तांदूळातलं पाणी पूर्णपणे निथळलं आहे. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून याला अगदी दरदरीत म्हणजे फक्त एक ते दोन सेकंद फिरून घ्यायचे, म्हणजे एका तांदूळाचे दोन तांदूळ होईल इतपतच आपल्याला हे मिक्सरवर फिरून घ्यायचं आहे. तर आता मी गॅसवर एक कढई ठेवली आहे आणि आता त्यामध्ये मी चार चमचे साजूक तूप घालून घेते. तुपाचं प्रमाण आपण आपल्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. आपण दोन चमचे तूपही घातलं तरी पुरेसं आहे किंवा यापेक्षा जास्तसुद्धा घालू शकता. तर आता आपण जे तांदूळ वाटून घेतले ते आपण यामध्ये भाजून घेऊ. तर साधारणपणे दोन ते तीन मिनटं आपल्याला हे तांदूळ तुपामध्ये चांगले भाजून घ्यायचे आहे. यामुळे काय होतं, आपल्या खिरीचा स्वाद हा दुप्पट वाढतो. आणि तांदूळ बघा आपण परतल्यानंतर खूप छान असे फुलतात आणि मग ते दुधामध्ये खूप छान असे शिजतात आणि आपली खीर छान अशी एकसंध होते आणि यातला स्टार्च रिलीज होतो. तर आता तांदूळ छान असे परतून झालेत, खूप रंग बदलू द्यायचा नाही. आता यामध्ये मी खोवलेलं ओलं खोबरं यामध्ये घालून घेते. तर साधारणपणे एक वाटी मी ओलं खोबरं यामध्ये घालून घेतलं आहे. जर आपल्याकडे ओलं खोबरं नसेल तर आपण डेसिकेटेड कोकोनट पावडर घातली तरीसुद्धा चालेल, परंतु नारळामुळे खिरीला छान चव येते. तर आता या तांदूळासोबतच आपण नारळसुद्धा छान असं परतून घेऊ. तर आता सोबतच मी इथे काही ड्रायफ्रूट घेतले, त्यामध्ये मी काजू आणि बदाम घेतले आहे. तर साधारणपणे अर्धी वाटी मी अशी याची कतरण घेतली आहे. तर ही सुद्धा आपण तांदूळासोबत भाजून घेऊ. यामुळे सुद्धा ड्रायफ्रूट जेव्हा कुठल्याही गोड पदार्थामध्ये भाजले जातात त्यामुळे त्याचा स्वाद जास्त वाढतो. तर आता एकीकडे मी दीड लिटर असं दूध गरम करायला ठेवलेलं आहे आणि छान असं उकळून मी गॅस बंद केलेला आहे.
तर आता बघा आपले तांदूळ, त्यानंतर ड्रायफ्रूट आणि नारळ छान असं भाजल्या गेले आणि मस्त सुटं सुटं झालं आहे. आता बघा यामध्ये मी साईसकट सर्व दूध आता यामध्ये घालून घेत आहे. तर हे जे प्रमाण आहे हे दहा व्यक्तींना पुरेल, अगदी परफेक्ट आहे. जर आपल्याकडे असा कुठलाही जर मोठा कार्यक्रम असेल तर आपण या प्रमाणात जर खीर केली तर अगदी दहा जणांना परफेक्ट मापात पुरणार आहे. तर आता आपण हे मिश्रण ढवळून घेऊया आणि इथे एक खबरदारी घ्यायची आहे, जेव्हा दुधाला उकळी यायला लागते त्यावेळेला मध्ये मध्ये आपल्याला कंटिन्यू हलवत राहायचं आहे, नाहीतर काय होतं तांदूळ बुडाला चिटकले जातात. तर आता बघा काही वेळातच आपल्या खिरीला चांगला दाटसरपणा आलाय आणि बघा तांदूळसुद्धा छान असे फुलल्या गेले, कारण आपण तांदूळ भाजून घेतले त्यामुळे शिजायला अजिबात वेळ लागत नाही. तर आता साधारणपणे चार ते पाच मिनटं झाले आणि आपले तांदूळ बऱ्यापैकी म्हणजे जवळपास सत्तर टक्के शिजले. आता या स्टेजला मी यामध्ये एक वाटी साखर घालून घेतली आहे. तर साखरेचं प्रमाणसुद्धा आपण आपल्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता, परंतु ही गोडी अगदी परफेक्ट आहे. तर आता बघा खिरीला चांगला दाटसरपणा आला आहे आणि तांदूळामधला स्टार्चसुद्धा रिलीज झाला आहे. तर आता आपण थोडंसं तांदूळ शिजलं की नाही तर एकदा हाताने असं दाबून बघूया. तर आता इथे अजून कणी लागत आहे, त्यामुळे अजून आपल्याला चार ते पाच मिनटं ही खीर चांगली शिजून घेणं गरजेचं आहे. तर आता असंच मध्ये मध्ये हलवत मी परत ही खीर चांगली अशी शिजून घेणार आहे. आणखी चार ते पाच मिनटं शिजल्यानंतर आता इथे खीर तयार झाली आहे. जर आपल्याला खीर आणखी दाटसर हवी असेल तर अजून आपण चार ते पाच मिनटं हे दूध आटून घेऊ शकता. परंतु आता जरी ही खीर आपल्याला पातळ दिसत असली तरी जशी जशी थंड होते तशी तशी खूप छान अशी दाटसर तयार होते. एवढी पातळसर अशी जर खीर बनवली तर जेव्हा थंड झाली तर आपल्याला ही खीर पितासुद्धा येते आणि खातासुद्धा येते. जर आपण दाटसर बनवली तर आपल्याला ती फक्त चमच्याने खाता येते, परंतु बरेच जणांकडे अशी खीर प्यायला खूप आवडते. तर खीर किती दाटसर असायला हवी हे पूर्णपणे ऐच्छिक आहे. तर अशा पद्धतीने तयार केलेल्या खिरीचा स्वाद हा खूप चांगला उतरतो आणि करायलासुद्धा खूप सोपी पद्धत आहे. तर आता या खिरीमध्ये आपण थोडेसे ड्रायफ्रूट वरतून गार्निशिंग करूया. तर आता यामध्ये मी वेलची पूड ही वरतून घालत आहे. ज्यावेळेला आपण सर्वात शेवटी बॉईल असताना वेलची पूड घालतो त्यामुळे वाफेमध्ये वेलचीचा स्वाद कमी होतो, परंतु अशा पद्धतीने जर आपण खाली खीर उतरवल्यानंतर वेलची पूड घातली तर याचा स्वाद खिरीमध्ये कायम राहतो. तर आता थोड्याशा गुलाबाच्या पाकळ्यासुद्धा मी यामध्ये घालते, यामुळे सुद्धा आपल्या खिरीला चांगला स्वाद येतो. आशा करते आजची ही रेसिपी आपल्याला नक्की आवडली असेल. जर रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईकसुद्धा करा, शेअरसुद्धा करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. लवकरच भेटू अशा छानशा रेसिपीसोबत. धन्यवाद.